वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिराळा शिवारात शुक्रवारी दिनांक 7 सकाळी एका तरुणाचा खून करून जाळलेला मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणात पोलिसांना चौथ्या दिवशीही मृतकाची ओळख पटविण्यात यश आले नाही. दरम्यान पोलिसांनी मृत तरुणाचे स्केच तयार केले असून ते राज्यभरातील पोलिसांकडे पाठवले आहे. त्या माध्यमातून आता ओळख पटविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मृतक तरुण 20 ते 25 वयोगटातील आहे. त्याचा खून केल्यानंतर आरोपींनी त्याला शिराळा शिवारातील शेतात आणून जाळले आहे. त्यामुळे त्याचा चेहरा तसेच शरीराचा बहुतांश भाग जळाला आहे. त्याचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांनी जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये मागील 2 दिवसात दाखल मिसिंग तक्रारीचा शोध घेतला. तसेच संपूर्ण राज्यातील विविध ठाण्यांच्या पोलिसांसोबत संपर्क साधून मिसिंग असलेल्या तक्रारीवरून माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. इतकेच नव्हे तर जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या मध्य प्रदेशातील सर्व पोलीस ठाण्यांसोबत शहर पोलिसांनी संपर्क सुरू केला आहे. मात्र सोमवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलिसांना मृतकाची ओळख पटविण्यात यश आले नव्हते. आरोपींनी खून करून तरुणाचा मृतदेह शिराळा शिवारातील एका कपाशीच्या शेतात आणून टाकला. त्यानंतर पेट्रोल आणि ऑइल टाकून सदर मृतदेह पेटवून दिला. यावेळी आरोपींनी मृतकाची ओळख पटण्यासाठी मदत होईल असा कोणताही पुरावा घटनास्थळी सोडलेला नाही. त्यामुळे सदर मृतकाची अद्याप ओळख पटलेली नाही. ओळख पटल्याशिवाय पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचणे अवघड होत आहे.